श्री स्वामी समर्थ. तर आज आपण पाहणार आहोत तूळ राशी दोन हजार सव्वीस भविष्य आपल्याला श्रीमंत होण्याआधी काही संकेत देत असतात. तुम्ही विचार केला आहे का की श्रीमंत होण्याआधी काय संकेत आधीच मिळतात? पैसा अचानक येत नाही, तो येण्याआधी विश्व तुम्हाला सतत इशारे देत असते, पण ते संकेत ओळखण्याचे ज्ञान प्रत्येकाकडे नसते. तर विशेषतः या राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष असामान्य बदल घेऊन येत आहे. हे वर्ष तुमच्या आयुष्याला पूर्णपणे वेगळ्या दिशेने नेऊ शकतं. दोन हजार सव्वीसमध्ये शनी, गुरु आणि राहू यांचा असा दुर्मिळ संयोग तयार होत आहे की या राशीच्या जीवनात धन, प्रतिष्ठा आणि मोठ्या संधीचे दरवाजे उघडू लागतील. पण लक्षात ठेवा, श्रीमंत होण्याआधी नशीब थेट पैसा देत नाही. ते आधी तुमची मानसिकता बदलतं, लोकांची भेट घडवतं आणि काही काळ ठळक संकेत दाखवतं. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे ते अत्यंत एकवीस शुभ संकेत जे या राशीच्या आयुष्यात दिसू लागले की समजायचं आता गरिबीचे दिवस संपत आले आहेत आणि श्रीमंतीची सुरुवात झाली आहे. हे संकेत इतके शक्तिशाली आहेत की ते ओळखता आले तर तुम्ही योग्य वेळी योग्य निर्णय घेऊन आयुष्य बदलू शकता. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण कदाचित यातील अनेक संकेत आधीच तुम्हाला मिळाले असतील आणि याची जाणीवही नसेल तुम्हाला. जर तुम्ही या राशीचे असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नाही तर तुमच्या भविष्याच्या इशाऱ्यासाठी आहे. तर मित्रांनो, तयार व्हा आपल्या जीवनात येणाऱ्या या अद्भुत प्रवासासाठी आणि चला तर सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तीन वेळा जय श्री स्वामी समर्थ असं लिहायला विसरू नका. भक्त मनापासून स्वामींच्या आशीर्वादांचा वर्षाव होणार आहे. तुम्ही लक्षात घ्या, पहिला संकेत असणार आहे अचानक आयुष्यात मोठ्या संधींचा प्रवेश. आणि मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी तुमच्या आयुष्यात जो पहिला आणि सर्वात महत्त्वाचा संकेत दिसतो तो म्हणजे अचानक आणि अनपेक्षित संधींचा वर्षाव होणे. तर दोन हजार सव्वीसमध्ये ग्रहांची अशी रचना होत आहे की ज्या संधीसाठी तुम्ही कधी प्रयत्नही केले नाहीत त्या स्वतःहून तुमच्यापर्यंत चालत येतील. एखाद्या व्यक्तीचा अचानक फोन, जुना ओळखीचा माणूस पुन्हा संपर्कात येणे किंवा कुठून तरी मिळालेली ऑफर, या सगळ्या घटना योगायोग वाटतील, पण प्रत्यक्षात त्या तुमच्या आयुष्यात सुरू झालेल्या धनयोगाची पहिली पायरी असते. या काळात नोकरी, व्यवसाय, पार्टनरशिप किंवा उत्पन्नाच्या नव्या मार्गांची दारे उघडताना दिसतील. विशेष म्हणजे या संधी आधीपेक्षा वेगळ्या आणि मोठ्या पातळीच्या असतील. आधी जिथे मर्यादा होत्या तिथे आता विस्ताराची संधी मिळेल. हेच लक्षण सांगतं की विश्व तुम्हाला मोठ्या आर्थिक स्तरावर नेण्यासाठी तयारी करत आहे. पण इथे एक गोष्ट फार महत्त्वाची आहे. या संधी तुमची हिंमत आणि निर्णय क्षमता तपासण्यासाठी येतात. सुरुवातीला त्या थोड्या जोखमीच्या वाटू शकतात, पण जर मनातून आवाज येत असेल की हे मला करायलाच हवं, तर तो आवाज दुर्लक्षित करू नका. कारण ते तुमच्या आयुष्यात संधी येतात तेव्हा तुमचं समजून घ्या की श्रीमंती तुमची वाट पाहत आहे आणि पहिला दरवाजा आधीच उघडलेला आहे. दुसरा संकेत, जुने अडथळे एकामागोमाग दूर होऊ लागणे. मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी तुमच्या आयुष्यात दिसणारा दुसरा अत्यंत महत्त्वाचा संकेत म्हणजे अनेक वर्षापासून अडकलेले प्रश्न अचानक सुटू लागतील. जे विषय तुम्हाला सतत अडवून ठेवत होते, जसे की आर्थिक अडचणी, कर्ज, नोकरीतील अडथळे, व्यवसायातील नुकसान, कोर्ट कचेरी किंवा मानसिक तणाव, ते दोन हजार सव्वीसमध्ये एकामागोमाग मार्गी लागतील आणि गायला सुरुवात करतील. हे बदल इतके सहज घडतील की तुम्हालाही आश्चर्य वाटेल. त्या गोष्टीसाठी तुम्ही खूप प्रयत्न केले पण यश मिळालं नव्हतं, त्या आता कमी मेहनत आणि योग्य वेळेत पूर्ण होतील. अडथळे दूर होणे हे केवळ सामान्य सुटण्याचे लक्षण नाही, तर हे सांगतं तुमचं नशीब आता तुमच्या बाजूने फिरलं आहे. कारण जेव्हा ग्रह धनयोग देण्याच्या तयारीत असतात तेव्हा ते आधी तुमचं आयुष्य मोकळं करतात. हा संकेत ओळखणं फार गरजेचं, कारण जुने अडथळे दूर होत असताना तुमच्या आयुष्यात नवीन संधींसाठी जागा तयार होत असते. मन शांत होऊ लागतं, निर्णय स्पष्ट होतात आणि आत्मविश्वास वाढतो. हे सगळं एकत्र घडत असेल तर समजून घ्या की श्रीमंतीचा मार्ग तुमच्यासाठी साफ केला जात आहे आणि पुढचा टप्पा आर्थिक उंचीचा आहे. तिसरा संकेत, तुमची विचारसरणी आणि मानसिकता पूर्णपणे बदलू लागले. मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी तुमच्या आयुष्यात जो तिसरा महत्त्वाचा हा संकेत दिसतो तो म्हणजे तुमची विचार करण्याची पद्धतच बदलू लागते. दोन हजार सव्वीसमध्ये तुम्ही फक्त आजचा दिवस कसा जाईल याचा विचार न करता पुढील पाच दहा वर्षाचे नियोजन करू लागाल. अचानक मी एवढ्यावरच का थांबतोय, माझ्यात याहून मोठं काही करण्याची क्षमता आहे, असे विचार मनात येऊ लागतील. या काळात पैसा कमवण्याबाबतची तुमची दृष्टी बदलते. आधी मेहनत करून पैसे मिळवायचं वाटायचं, पण आता तुम्ही स्मार्ट वर्क, गुंतवणूक, अनेक उत्पन्न स्रोत याकडे आकर्षित होतात. पुस्तके, व्हिडिओ, लोकांच्या गोष्टी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने प्रेरणा देतील. हे सगळे संकेत तुमच्यासाठी तुमचं मन आधी श्रीमंतीसाठी तयार केलं जात आहे. तर लक्षात ठेवा, जेव्हा ग्रह तुम्हाला मोठा पैसा देणार असतात तेव्हा ते आधी तुमची मानसिक मर्यादा तोडतात. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवू लागता, लहान विचार सोडता आणि मोठं स्वप्न पाहायला शिकता.
जर दोन हजार सव्वीसमध्ये हा बदल तुम्हाला स्वतःमध्ये स्पष्टपणे जाणवत असेल तर समजून घ्या की श्रीमंतीचा पाया तुमच्या मनात घातला गेला आहे आणि पुढे प्रत्यक्ष धनलाभ नक्कीच होणार आहे. चौथा संकेत, योग्य लोक, प्रभावशाली व्यक्ती आणि मार्गदर्शक तुमच्या आयुष्यात येणं. मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी आयुष्यात दिसणारा हा चौथा ठळक संकेत असतो. म्हणजेच योग्य लोक अचानक तुमच्या आयुष्यात प्रवेश करणे आणि तुम्हाला असे लोक भेटू लागतील जे आधी कधीही तुमच्या संपर्कात नव्हते, पण भेटल्यानंतर लगेच जाणवेल की हे लोक तुमच्या आयुष्याच्या दिशेला वळण देऊ शकतात. हे लोक यशस्वी व्यावसायिक, अनुभवी मार्गदर्शक, आर्थिक सल्लागार किंवा आयुष्याचा वेगळा दृष्टिकोन देणारे व्यक्तिमत्व असू शकते. या लोकांशी बोलताना तुमचा आत्मविश्वास आपोआपच वाढेल आणि विचाराची पातळीही बदलू लागेल. त्यांचे शब्द, अनुभव आणि सल्ले तुमच्या मनात खोलवर रुजतील. विशेष म्हणजे हे लोक तुमच्याकडून काही घेण्यासाठी नाही, तर तुमच्यातील क्षमता ओळखून पुढे नेण्यासाठी तुमच्या आयुष्यात येतात. हा योग साधा नसतो. जेव्हा ग्रह मोठ्या आर्थिक उंचीची तयारी करत असतात तेव्हाच असे संपर्क निर्माण होतात. हा संकेत ओळखणं फार महत्त्वाचं आहे, कारण या लोक योग्य लोकांची साथ मिळणं म्हणजे योग्य संधी, योग्य वेळ आणि योग्य दिशा मिळणं. जर दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्या आयुष्यात असे मार्गदर्शक किंवा प्रभावशाली लोक येत असतील तर समजून घ्या की श्रीमंतीचा मार्ग तुम्हाला एकट्याने चालायचा नाही आणि नशीब स्व स्वतः तुम्हाला पुढे ढकलत आहे. पाचवा संकेत म्हणजे पैशाबाबतची भीती कमी होऊन आत्मविश्वास वाढू लागणे. मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी आयुष्यात दिसणारा पाचवा महत्त्वाचा संकेत म्हणजे पैशाबाबतची आतली भीती हळूहळू नाहीशी होऊ लागणे. आधी खर्च करण्यापूर्वी अनेकदा दहा वेळा विचार करावा लागायचा. भविष्यात काय होईल याची चिंता सतत सतावत होती. पण दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्या मनात एक वेगळाच विश्वास निर्माण होईल. पैसा येईल आणि योग्य वेळी येईल अशी भावना मनात घट्ट होईल. बदलांमुळे तुमच्यामध्ये नवीन प्रेरणा निर्माण होईल. तुम्ही पैशाकडे गोष्टीकडे पाहणार नाही, पैसा हा संधी, साधन आणि वाढीव माध्यम आहे असा दृष्टिकोन तयार होईल. गुंतवणूक करायची हिंमत, नवीन काम सुरू करण्याचा आत्मविश्वास आणि स्वतःवर खर्च करण्याची सकारात्मक भावना निर्माण होईल. हा मानसिक बदल फार मोठा असतो, कारण जेव्हा भीती कमी होते तेव्हाच पैसा तुमच्याकडे टिकायला लागतो. लक्षात ठेवा, श्रीमंती ही आधी मनात जन्म घेते आणि नंतर वास्तवात उतरते. जर तुम्ही दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला असं वाटू लागलं की पैसा तुमचा शत्रू नसून तुमचा साथीदार आहे, तर समजून घ्या की ग्रह तुमच्या बाजूने फिरले आहेत. हा संकेत सांगतो की तुम्ही आर्थिक उंचीसाठी मानसिकदृष्ट्या पूर्णपणे तयार झाला आहात आणि आता प्रत्यक्ष धनलाभ जास्त दूर नाही. सहावा संकेत, स्वप्नांमध्ये आणि चिन्हांमधून धनसंकेत दिसू लागणे. मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी आयुष्यात दिसणारा सहावा अत्यंत सूक्ष्म पण शक्ती शक्तिशाली संकेत म्हणजे स्वप्नांमधून आणि रोजच्या आयुष्यातील चिन्हांमधून धनयोगाचे इशारे मिळणे. दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला वारंवार काही विशिष्ट स्वप्न पडू लागतील. स्वच्छ पाणी वाहणारी नदी, समुद्र, सोनं, चांदी, मोठं घर, नवीन वाहन, देवालय किंवा दिवा पेटलेला दिसणं. ही स्वप्न साधी नसतात, ही ग्रहांची आणि अवचेतन मनाची थेट भाषा असते. फक्त स्वप्नच नाही तर जागृत अवस्थेतही काही चिन्ह दिसू लागतील. अचानक वारंवार अंक दिसणं, पांढऱ्या किंवा निळ्या रंगाकडे आकर्षण वाढणं, सकाळी घरातून बाहेर पडताना शुभ घटना घडणं, जसं की गायीचं दर्शन, मंदिराचं घंटानाद किंवा कुणाकडून शुभ शब्द ऐकू येणं. हे सगळे संकेत सांगतात की तुमचं नशीब हळूहळू आता जागं होत आहे. अशा वेळी या चिन्हांकडे दुर्लक्ष करू नका, तर समजून घेणं फार गरजेचं असतं की कारण तेव्हा विश्व तुम्हाला तुमच्याकडे श्रीमंतीकडे घेऊन जाण्याचा निर्णय घेतं तेव्हा आधी तुमच्या अंतर्मनाशी संवाद साधतं. दोन हजार सव्वीसमध्ये हे स्वप्न आणि संकेत वारंवार जाणवू लागतील तर समजून घ्या की धनयोग सक्रिय झाला आहे आणि लवकरच प्रत्यक्ष जीवनात तुमचा परिणाम दिसू लागतील. सातवा संकेत म्हणजे अपमान, टीका आणि अडथळे तुमच्यासाठी शक्ती बनू लागणे. मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी आयुष्यात दिसणारा सातवा महत्त्वाचा संकेत म्हणजे पूर्वी जे अपमान, टीका किंवा नकार तुमचं मन खचवत होते तेच आता तुम्हाला अधिक मजबूत बनवू लागतात. दोन हजार सव्वीसमध्ये काही लोक तुमच्यावर शंका घेतील, तुमच्या क्षमतेवर प्रश्नचिन्ह लावतील किंवा तुमचं स्वप्न अशक्य आहे असं म्हणतील. पण यावेळी त्यांचा परिणाम वेगळा असेल. हे शब्द तुम्हाला तोडणार नाहीत तर आतून पेटवतील. या टप्प्यावर तुम्हाला स्पष्ट जाणवेल की मला कुणाला सिद्ध करायचं नाही, मला स्वतःसाठी पुढे जायचं आहे. नकार आणि अपयश आता तुमच्यासाठी अडथळा न राहता प्रेरणा बनतील. प्रत्येक अपमान तुम्हाला अधिक मेहनतीकडे, अधिक शिस्तीकडे, अधिक ध्येयवादी बनवेल. हे मानसिक परिवर्तन फार मोठं असतं, कारण याच अवस्थेत माणूस सामान्यतून असामान्यतेकडे जातो. म्हणजेच लक्षात ठेवा, ग्रह जेव्हा एखाद्याला मोठ्या उंचीवर नेण्याच्या तयारीत असतात तेव्हा ते आधी त्यांच्या सहनशक्तीची परीक्षा घेतात. जर हे दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला जाणवत असेल की अपमान, अडथळे किंवा विरोध असूनही तुमची दिशा बदलत नाही, उलट तुमची जिद्द वाढते, तर समजून घ्या की श्रीमंतीचा खरा प्रवास आत्ता सुरू झालेला आहे आणि आता तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही. आठवा संकेत, उत्पन्नाचे एकाहून अधिक स्रोत तयार होणे. म्हणजेच श्रीमंत होण्याआधी आयुष्यात दिसणारा आठवा अत्यंत स्पष्ट आणि प्रत्यक्ष अनुभवला येणारा संकेत म्हणजे उत्पन्नाचे एकाहून अधिक मार्ग उघडू लागणे.
दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला जाणवेल की फक्त एकाच नोकरी किंवा एकच काम तुमच्यासाठी पुरेसं राहिलेलं नाही. तुमच्या कौशल्यामधून, अनुभवातून किंवा छंदातून नवीन कमाईचे मार्ग आपोआप तयार होऊ लागतील. या काळात साईड बिझनेस, ऑनलाईन काम, फ्रीलान्सिंग, गुंतवणूक किंवा पार्टनरशिपमधून पैसे येऊ लागण्याची शक्यता प्रबळ असते. सुरुवातीला हे उत्पन्न लहान वाटेल, पण हळूहळू त्याची स्थिरता वाढत जाईल. हे लक्षण फार महत्त्वाचं आहे, कारण जेव्हा ग्रह श्रीमंतीकडे नेत असतात तेव्हा ते व्यक्तीला एकावर अवलंबून न ठेवता अनेक स्रोत तयार करायला शिकवतात. जर दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला असं जाणवत असेल की पैसा फक्त एका दिशेने नाही तर वेगवेगळ्या मार्गाने येऊ लागला आहे, तर समजून घ्या की तुमची आर्थिक पायाभरणी मजबूत होत आहे. हा संकेत सांगतो की तुमचं आयुष्य आता फक्त खर्च चालवण्यापुरतं न राहता संपत्ती निर्माण करण्याच्या दिशेने वळलं आहे आणि हीच खरी श्रीमंती सुरुवात आहे. नववा संकेत, अंतप्रेरणा अतिशय मजबूत होणे. म्हणजे मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी आयुष्यात दिसणारा नववा अत्यंत असा गूढ प्रभावी संकेत म्हणजे तुमची अंतःकरणापासून अचानक खूप तीव्र म्हणजे इच्छाशक्ती जागणे आणि काम करणे. तर्क, सल्ला किंवा आकडेवारीपेक्षा आतून येणाऱ्या आवाजावर विश्वास ठेवाल आणि आश्चर्य म्हणजे तो निर्णय बरोबर ठरेल. ही शक्ती सामान्य नसते. जेव्हा ग्रह तुमच्या बाजूने असतात तेव्हाच अशी अंतःकरणातून प्रेरणा जागी होते. या काळात कोणत्या व्यक्तीवर विश्वास ठेवायचा, कोणती संधी स्वीकारायची किंवा टाळायची हे तुम्हाला शब्दात न सांगता येणार नाही, पण मनातून स्पष्ट जाणवेल की निर्णय बाहेरून धोकादायक वाटतील पण आतून शांती देणारे असतील. हे लक्षण दर्शवतं की तुमचं अवचेतन मन आणि विश्व एकच एकाच लयीत आहेत, काम करत आहेत. लक्षात ठेवा, मोठे उद्योजक आणि श्रीमंत लोक यांचं अंतःप्रेरणेवर निर्णय असतात. तुम्हाला असं जाणवत असेल की मला आतून माहीत आहे हे योग्य आहे आणि हे वारंवार खरे ठरत असेल, तर समजून घ्या की तुम्हाला सामान्य माणसापेक्षा वेगळं मार्गदर्शन मिळत आहे. हा संकेत स्पष्ट सांगतो की धनयोग फक्त सुरू झालेला नाही तर योग्य दिशेने वेग घेत आहे. दहावा संकेत, लोक तुमचा सल्ला, मत आणि निर्णय मागू लागणे. मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी आयुष्यात दिसणारा दहावा आणि अत्यंत ठळक संकेत म्हणजे लोक स्वतःहून तुमच्याकडे सल्ला घेण्यासाठी येऊ लागणे. दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्या बोलण्याला, अनुभवाला आणि निर्णय क्षमतेला वेगळंच महत्त्व मिळू लागेल. कामाच्या ठिकाणी, व्यवसायात किंवा वैयक्तिक आयुष्यातही लोक तुमचं काय मत आहे हे असं विचारू लागतील. श्रीमंत बनवण्याच्या तयारीत असतात तेव्हा त्या व्यक्तीचा प्रभाव आधी वाढवतात. तुमच्या शब्दांमुळे लोकांचे निर्णय बदलू लागतील आणि तुम्ही नकळत मार्गदर्शकाच्या भूमिकेत येऊ लागाल. जर दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला असं जाणवत असेल की लोक तुमच्या सल्ल्यावर विश्वास ठेवत आहेत, तुमचं ऐकून निर्णय घेत आहेत, तर समजून घ्या की तुमचं सामाजिक स्थान आणि विश्वासार्हता वाढत आहे. हीच गोष्ट पुढे मोठ्या संधी आणि भागीदारी आणि आर्थिक लाभाचे दरवाजे उघडते. हा संकेत स्पष्ट सांगतो की तुम्ही आता फक्त अनुयायी नाही तर मार्ग दाखवणारे बनत आहात आणि इथूनच श्रीमंतीचा वेग वाढतो. अकरावा संकेत, मोठी जोखीम घ्यायची भीती कमी होऊन ठाम निर्णय घेण्याची क्षमता येणे. मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी आयुष्यात दिसणारा अकरावा हा महत्त्वाचा संकेत म्हणजे जोखीम. जोखीम घेण्याबाबतची भीती हळूहळू नाहीशी होणे. दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला असं जाणवेल की पूर्वी ज्या गोष्टी धोकादायक वाटायच्या त्या आता स्पष्ट आणि शक्य वाटू लागतात. ही बेफिकिरी नसून विचारपूर्वक मोजून मापून घेतलेली जोखीम, कॅल्क्युलेटेड रिस्क असते. काळात या काळात तुम्ही सुरक्षित झोनच्या बाहेर पडायला तयार होता. नवीन बिझनेस सुरू करणं, मोठी गुंतवणूक करणं, जागा बदलणं किंवा जबाबदारी वाढवणारे निर्णय घेणं. विशेष म्हणजे हे निर्णय घेताना मनात गोंधळ नसेल, उलट एक वेगळाच आत्मविश्वास आणि शांतता असेल. हेच लक्षण सांगतं की तुमचा निर्णय घेण्याचा स्तर उंचावला आहे. लक्षात ठेवा, श्रीमंत लोक आणि सामान्य लोकांमधला मुख्य फरक हाच असतो, जोखीम घेण्याची तयारी. जर दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला असं वाटत असेल की हे कठीण आहे पण मी करू शकतो, तर समजून घ्या की तुम्ही आर्थिक उंचीसाठी मानसिकदृष्ट्या तयार झाला आहात. हा संकेत स्पष्ट सांगतो की आता तुमचं आयुष्य लहान निर्णयांवर नाही तर मोठ्या संधीवर उभं राहतं आहे आणि श्रीमंतीचा पुढचा टप्पा जवळ येत आहे. बारावा संकेत, राहत्या जागेत, कामाच्या ठिकाणी किंवा जीवनशैलीत मोठा बदल घडू लागणे. मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी आयुष्यात दिसणारा बारावा अत्यंत स्पष्ट संकेत म्हणजे राहत्या जागेत किंवा कामाच्या ठिकाणी बदलांची तीव्र इच्छा आणि योग तयार होणे. दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला अचानक नवीन घर, मोठं ऑफिस, वेगळं शहर किंवा अगदी वेगळ्या वातावरणात राहावंसं वाटू लागेल. हा बदल केवळ सोयीसाठी नसून आर्थिक आणि मानसिक उंचीशी जोडलेला असतो. या काळात सध्याचं वातावरण तुम्हाला मर्यादित वाटू लागेल. जिथे तुम्ही आहात तिथे वाढ होत नाही असं जाणवेल आणि काहीतरी मोठं करण्यासाठी जागा, माणसं किंवा परिस्थिती बदलणं आवश्यक आहे अशी जाणीव होईल. हे लक्षण का फार महत्त्वाचं आहे, कारण जेव्हा ग्रह धनयोग देण्याच्या तयारीत असतात तेव्हा ते व्यक्तीला जुन्या चौकटीतून बाहेर काढतात. जर दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्या आयुष्यात घर बदलणं, ऑफिस शिफ्ट करणं, शहर किंवा देश बदलण्याचा विचार जोर धरत असेल, तर तो बदल भीतीपेक्षा उत्साह देत असेल तर समजून घ्या की श्रीमंतीसाठी आवश्यक असलेली जागा आणि ऊर्जा तुमच्यासाठी तयार केली जात आहे. हा संकेत स्पष्ट सांगतो की आता तुमचं आयुष्य मोठ्या स्तरावर जाण्यासाठी स्वतःला रिसेट करत आहे आणि पुढे आर्थिक प्रगती निश्चितच आहे. तेरावा संकेत, जुनी कर्जे, देणी किंवा आर्थिक ओझं सहज कमी होऊ लागणे. मित्रांनो, श्रीमंत होण्याआधीचा आयुष्यात दिसणारा हा तेरावा अत्यंत दिलासा देणारा संकेत म्हणजे अनेक दिवसांपासून डोक्यांवर असलेला आर्थिक ओझं हळूहळू नाहीसं होऊ लागणं.
दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला जाणवेल की जुनी कर्जे, उधारी, ई एम आय किंवा पैशाशी संबंधित चिंता आता आधीसारख्या जड वाटत नाहीत. जिथे पूर्वी अडथळे होते तिथे आता मार्ग सापडू लागतात. या काळात अचानक पैसा मिळणं, उत्पन्न वाढणं किंवा खर्च व्यवस्थित नियंत्रणात येणं यामुळे तुम्ही जुनी देणी सहज फेडू शकता. ही केवळ आर्थिक सुधारणा नाही, तर मनाची मोकळीक आहे. कारण जेव्हा कर्ज उतरायला लागतं तेव्हा आत्मविश्वास वाढतो आणि मोठे निर्णय घेण्याची ताकद येते. लक्षात ठेवा, ग्रह जेव्हा मोठा धनयोग देण्याआधी असतात तेव्हा ते आधी आर्थिक शुद्धीकरण करतात. जर दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला असं जाणवत असेल की जुने कर्ज, देणी किंवा आर्थिक अडचणी मागे पडत आहेत, तुमची कमाई फक्त खर्च भागवण्यासाठी नाही, उंच गाठण्यासाठी आता तयार झालेली आहे, संपत्ती निर्माण करण्यासाठी झालेली आहे. चौदावे संकेत असा आहे, गुरु, साधू किंवा आध्यात्मिक मार्गदर्शन मिळणे. मन मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी आयुष्यात हा दिसणारा चौदावा अत्यंत महत्त्वाचा आणि आध्यात्मिक संकेत म्हणजे कोणीतरी तुमच्यासाठी मार्गदर्शक म्हणून येणे. तो गुरु, साधू, अनुभव अनुभवी व्यक्ती, संपन्न व्यक् व्यक्तिमत्व आणि एखादी आध्यात्मिक भेट. तुम्हाला असे जाणवेल की एखाद्या व्यक्तीने दिलेला सल्ला, मंत्र किंवा उपाय तुमच्या निर्णय क्षमतेवर प्रचंड प्रभाव टाकतो आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्याच्या वेगळ्या दृष्टिकोनाकडे घेऊन जातो. हा संकेत स्पष्ट सांगतो की श्रीमंती फक्त बाह्य संपत्तीमध्ये नाही, तर मानसिक आणि आध्यात्मिक तयारीतही आहे. जेव्हा ग्रह मोठ्या आर्थिक लाभासाठी योग तयार करतात तेव्हा ते आधी व्यक्तीला योग्य मार्गदर्शन देतात, जेणेकरून पुढील निर्णय योग्य आणि स्थिर असतील. जर दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला असं जाणवत असेल की एखादी व्यक्ती किंवा त्यांचा सल्ला तुमच्यासाठी वेगळ्या दिशा दाखवत आहे किंवा एखाद्या मंत्राने, साधनेने किंवा विचारांनी तुमचं मन स्थिर होत आहे, तर समजून घ्या की धनयोग सक्रिय झाला आहे आणि तुम्ही फक्त आर्थिकदृष्ट्या नव्हे तर मानसिकदृष्ट्या सुद्धा पुढे जाण्यास तयार आहात. पंधरावा संकेत असा आहे की ओळख समाजात वाढणे. मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी आयुष्यात दिसणारा हा पंधरावा महत्त्वाचा संकेत म्हणजे तुमचं नाव आणि ओळख समाजात वाढू लागते. तर दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला जाणवेल की लोक तुमच्याशी बोलतात, तुमच्या कामाचं कौतुक करतात आणि तुमच्या निर्णयाची मान्यता वाढू लागली आहे. ही ओळख फक्त व्यक्तिमत्वासाठी नाही, तर व्यवसाय, नेटवर्किंग आणि सामाजिक प्रतिष्ठेसाठीही फार महत्त्वाची ठरते. या काळात तुम्ही ज्या क्षेत्रात कार्यरत आहात त्या क्षेत्रातील लोक तुमच्याकडे सल्ला घेण्यासाठी येऊ लागतात. सोशल मीडिया, व्यावसायिक प्लॅटफॉर्म, मित्रमंडळी किंवा सहकारी सर्वत्र तुमचं नाव चर्चेत चर्चेत येतं. हे फक्त एक संकेत आहे की तुमचा प्रभाव क्षेत्र वाढत आहे आणि जेव्हा व्यक्तीला समाजात मान मिळतो तेव्हा मोठ्या संधी आपोआप तयार होतात. जर दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला असं जाणवत असेल की लोक तुमच्या अनुभवावर, सल्ल्यावर आणि नावावर विश्वास ठेवत आहेत, तर समजून घ्या की श्रीमंतीच्या मार्गावर तुमचं पहिलं पाऊल ठामपणे टाकलं जात आहे आणि आता तुम्हाला फक्त योग्य निर्णय घेणे गरजेचं आहे. सोळावा संकेत, खर्च वाढला तरी पैसा टिकून राहणे. मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी आयुष्यात दिसणारा सोळावा अत्यंत ठळक असा संकेत म्हणजे तुमचा पैसा खर्च करताना देखील हातात टिकून राहणे. तर दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला जाणवेल की पूर्वी ज्या खर्चामुळे चिंता वाटायची आता ती इतकी गंभीर वाटत नाही. तुम्ही जे काही खर्च करता तो योग्य ठिकाणी जातो आणि त्याचा परतावा किंवा फायदा अनुभवायला मिळतो. या काळात घर, व्यवसाय, गुंतवणूक किंवा वैयक्तिक खर्च व्यवस्थित संतुलित होतो. पैशाची योग्य समज आणि व्यवस्थापन यामुळे तुम्ही आधीपेक्षा जास्त स्थिर राहता आणि आर्थिक निर्णय अधिक स्पष्ट होतात. हे संकेत सांगतात की तुमच्याकडे पैसा फक्त खर्च करण्यासाठी नाही तर संपत्ती निर्माण करण्यासाठीही टिकतो. जर दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला असं जाणवत असेल की खर्च असूनही हातात पैसा राहतोय आणि आर्थिक निर्णय अधिक आत्मविश्वासाने घेता येत आहेत, तर समजून घ्या की श्रीमंतीचा मार्ग सुस्पष्ट झाला आहे आणि तुमचं मन आर्थिक वाढीसाठी पूर्णपणे तयार झालेलं आहे. सतरावा संकेत, अचानक मोठी रक्कम किंवा लाभ हातात येणे. आणि मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी आयुष्यात हा दिसणारा सतरावा अत्यंत स्पष्ट संकेत म्हणजे अनपेक्षितरित्या मोठी रक्कम, बोनस, कमिशन किंवा वारसा मिळणे. तर दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला असे अनुभव येऊ शकतात की अचानक पैसे येतात आणि त्याचा उपयोग तुमच्या आर्थिक पर परिस्थितीसाठी मोठ्या प्रमाणात होतो. हा संकेत दर्शवतो की विश्व तुमच्यावर विश्वास ठेवत आहे आणि आता तुमच्याकडे संधी आहे की तुम्ही आर्थिक वाढीसाठी योग्य निर्णय घेऊ शकता. पण अशा या प्रकारच्या लाभांमुळे तुमच्या उत्पन्नता उत्पन्नात स्थिरता येते, मनात आत्मविश्वास वाढतो आणि तुम्ही पुढील गुंतवणूक, व्यवसायाच्या संधीसाठी सज्ज होता. दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला अचानक आर्थिक धनलाभ मिळत असल्यास जाणवतं आणि समजून घ्या की श्रीमंती जवळ आहे आणि तुम्ही त्या दिशेने योग्य पावलं टाकत आहात. हा संकेत स्पष्ट सांगतो की संपत्ती निर्माण होण्याची प्रक्रिया आधीच सुरू झाली आहे, फक्त योग्य नियोजन आणि निर्णय घेण्याची गरज आहे. अठरावा संकेत, आत्मविश्वास प्रचंड वाढणे. मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी आयुष्यात दिसणारा अठरावा महत्त्वाचा संकेत म्हणजे आत्मविश्वास प्रचंड वाढणे. तर दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला जाणवेल की तुम्ही आधीपेक्षा ठाम, निर्णायक आणि ध्येयवादी बनत आहात. आधी ज्या निर्णयांबाबत तुम्हाला शंका वाटायची ते आता स्पष्ट आणि निश्चित वाटू लागतात. हा आत्मविश्वास केवळ मानसिक शक्ती वाढवतो असे नाही, तो आर्थिक निर्णय, व्यवसाय, गुंतवणूक आणि करिअरच्या संधीवर देखील सकारात्मक परिणाम करतो. जेव्हा ग्रह श्रीमंतीसाठी योग्य योग निर्माण करतात तेव्हा ते आधी व्यक्तीच्या आतल्या शक्तीला जागृत करतात. तुमच्या मनात मी करू शकतो ही भावना दृढ होत असल्यास समजून घ्या की श्रीमंतीची तयारी पूर्णपणे सुरू झाली आहे. लक्षात ठेवा, आत्मविश्वास वाढ वाढल्याशिवाय मोठ्या संधी आणि संपत्तीचा उपयोग केला जाऊ शकत नाही. जर दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला स्वतःवर विश्वास अधिक झाल्याचं जाणवत असेल तर समजून घ्या की तुमचं मन आर्थिक प्रगतीसाठी पूर्णपणे सज्ज झालेलं आहे. श्रीमंतीचे दरवाजे उघडले जात आहेत. आणि एकोणीसावा संकेत, सकारात्मक उघडले जाणारे दरवाजे, नशीब आणि योगानुसार संधी बाजूने उभं राहणे. तुम्हाला जाणवेल की तुमच्या प्रयत्नांना योग्य वेळ मिळते, संधी योग्य वेळी उघडतात आणि सर्व काही योगानुसार साध्य होत आहे. ही परिस्थिती स्पष्ट सांगते की विश्व तुमच्या यशासाठी तुमच्या बाजूने आहे. अचानक मिळालेल्या संधी आणि भाग्याचे छोटे संकेत आणि योग्य वेळेत केलेला निर्णय हे सारे तुमच्या आर्थिक प्रगतीत महत्त्वपूर्ण ठरतात. जर तुम्ही या वेळेस सजग राहा सज्ज राहिला, या संधीचा फायदा घेतलात तर तुमचे भविष्य अत्यंत उज्ज्वल होईल. लक्षात ठेवा, जेव्हा ग्रह श्रीमंतीची तयारी करतात तेव्हा ते आधी नशीब तुमच्या बाजूने फिरवतात. जर दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला असे जाणवत असेल की गोष्टी सहज जमतायत, योग तुमच्या बाजूने आहे, तर समजून घ्या की धनयोग सक्रिय झाला आहे आणि तुम्ही श्रीमंतीच्या मार्गावर ठाम उभे पाऊल टाकत आहात. विसावा संकेत, नवनवीन कौशल्य आत्मसात होणे. मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी आयुष्यात दिसणारा विसावा अत्यंत संकेत स्पष्ट तर तुमच्या हातून नवनवीन कौशल्य शिकणे आणि आत्मसात करणे. दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला जाणवेल की तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक कुशल बनत आहात. तुमचे ज्ञान, अनुभव आणि कौशल्य वाढू लागतात, जे तुमच्या आर्थिक प्रगतीसाठी अत्यंत उपयुक्त ठरतात. या काळात तुम्ही नवीन भाषणे शिकाल, तांत्रिक ज्ञान आत्मसात कराल किंवा व्यवसाय, गुंतवणूक आणि करिअरमध्ये नवीन दृष्टिकोन स्वीकाराल. हे कौशल्य फक्त तात्पुरती मदत करत नाहीत, तर दीर्घकालीन संपत्ती आणि श्रीमंतीची पायाभरणी घडवतात. हे लक्षण स्पष्ट सांगते की विश्व तुमच्या तयारीला प्रोत्साहन देत आहे आणि आता तुमची क्षमता योग्य दिशा घेण्यासाठी तयार आहे. जर दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला असं जाणवत असेल की पूर्वीपेक्षा शिकण्याची आणि प्रयत्न करण्याची क्षमता वाढली आहे, तर समजून घ्या की श्रीमंतीचा मार्ग तुमच्यासाठी उलगडला आहे आणि तुम्ही आर्थिक उंचीसाठी सज्ज आहात. एकविसावा संकेत म्हणजे मेहनत केल्यावर लगेच परिणाम दिसू लागणे. मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी आयुष्यात दिसणारा एकविसावा अत्यंत ठळक शुभ संकेत म्हणजे तुमच्या प्रयत्नांना प्रयत्नांना लगेच सकारात्मक परिणाम दिसू लागणे. दोन हजार सव्वीसमध्ये तुम्ही केलेली मेहनत, गुंतवणूक किंवा नवीन निर्णय लगेच काही प्रमाणात फळ देऊ लागतात. आधी जिथे वर्षानुवर्षे प्रयत्न करूनही यश मिळत नव्हते, तेथे आता थोड्याच प्रयत्नात परिणाम दिसू लागतात. हा संकेत स्पष्ट सांगतो की तुमचं नशीब सक्रिय आहे आणि जे काही तुम्ही सुरू करता ते योग्य मार्गावर जात आहे. यामुळे आत्मविश्वास वाढतो, निर्णय क्षमता सुधारते आणि आर्थिक प्रगतीसाठी तुमची तयारी अधिक दृढ होते. जर दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला असं जाणवत असेल की प्रयत्नानंतर परिणाम लगेच दिसतात, तर समजून घ्या की श्रीमंती जवळ आलेली आहे आणि तुम्ही योग्य मार्गावर आहात. तर मित्रांनो, तुम्ही